शिवार माझा शेती माती अन कष्टकऱ्यांचा आवाज मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील महत्त्वाच्या विषयावरती लाईव्ह जय शिवर सगळ्यांना आता गीता हॉस्पिटलमध्ये परंतु काय बातम्या बाहेर यायला लागल्या की निवडणुकीबद्दल असं सांगितलं आहे मी तसं सांगितलं आहे किंवा कोणाची स्तुती करतोय याची करतोय त्याची करतोय असा अजिबात काय नाही आहे आता हे काय या राजकीय लोकांना काय यांना एक बदेक डोके झाले आहेत त्यांचे की संभ्रम पसरते तुम्ही नाकारक शब्दाचा गैरअर्थ करते फक्त शब्दाचा गैरअर्थ काय यांचं काय म्हणणं हे दरांगी पाटील म्हणले मा युवती आणि आघाडी आपल्यासाठी सारखीची हे हसत म्हणतोय मी नाही का आपण हसत उघडून लावल्यासारखं नाही म्हणत एखाद्याला ते हो आमच्यासाठी महायुती आघाडी सारखेच येत कारण त्या म्हणण्याचा अर्थ असा आहे महाविकास आघाडी आणि महायुती हे सारखेच येत या म्हणण्याचा उद्देश माझा असा होता की हे सारखेच येत यांनी आमचं दोघांनी वाटलं केलेलं आहे दोघांनी पण दोघांसाठी तर मी आज नाही दोन महिन्यापासून म्हणतोय मायबाप मराठ्यांना दोन महिन्यापासून त्या दोघांनी काय कल्याण केलं आपण दोघांनी वाटलं फिरले फक्त मी हे सांगतोय प्रामाणिकपणानं की मी या निवडणुकीत नाहीये त्यामुळे मी कोणाला पाठिंबा देऊ शकत नाही ना मी कोणाला राहा म्हणू शकतो ना कोणाला पाठिंबा आहे नाही दोन्ही नाही म्हणू शकत ना आपण कोणी अपक्ष उभा केलाय कोणाला पाठिंबा दिलाय मी फक्त एवढं प्रामाणिक मतानं माझ्या समाजात आहे सगळ्या स्वर्याच्या अंमलबजावण्याच्या बाजून कुणबी आणि मराठा एकच या बाजून जो राहील त्याला सहकार्य करा मग तुम्ही कोणालाही करा असं मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आजच नाही कोणालाही करा कोणालाही पाडा पण ह्या वेळेस पाडा की मराठ्यांच्या मताची ताकद दिसली पाहिजे मराठ्याला इथून पुढं मराठ्याच्या मरा मताला भेले पाहिजे कोणालाही पाडा पण आपल्या सगळ्या सोयऱ्याच्या असणाऱ्याला मदत करा जेवढी देईन त्याला मदत करा जो तुम्हाला योग्य वाटतोय की हा सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने याला करायचं तुम्ही त्याला करा ही निवडणूक मी समाजाच्या जोरावर सोडलेली जीवावर सोडलेली हे मी प्रामाणिकपणानं आज मी पाहिल्यापासून सांगतो मी बोलता बोलता म्हणलो आमच्यासाठी नाही बोलता बोलता म्हणलो महायुती हसत हसत झालेला दोषी महायुती आणि आघाडी आमच्यासाठी सारखेच मला असं म्हणायचं होत महायुती आणि आघाडी हे आमच्यासाठी सा। सारखे याचा अर्थ आहे दोघांचे दोघही यांनी वाटवळ केलं आमचं कुणीच के न कल्याण केलेलं दोन्ही हे यांनी दोघांनी माझ्या मायबाप मराठी यांचं सत्तर वर्ष पासून केलं फक्त ते शब्दाचा शब्द प्रयोग केला भ्रम निर्माण करायचा म्हणजे पाटील म्हणले जरा पाटील म्हणले माहिती चांगली मा आहे आणि महाविकासी आघाड चांगली आहे आणि त्यांना मतदान करा दो हजार कस काय एकदाच मतदान करा म्हणून राहिली आणि तुमच्या काय डोके सळले का बधीर झाले काय राजकारण तुमच्या डोक्यात घुसलंय काय फेक आयडिया तुमच्या काय छापून आणताय तुम्ही दैनिकावर बी आणि त्याच बातम्या राजकीय लोक आता व्हायरल करायला माझे की मी म्हणलोय महायुती चांगली मग हा आघाडी चांगली मग दोन्ही चांगले तुम्ही दोन्हीला मतदान करा म्हणून का मराठा कोणाला तरी या कलवायक म्हणाल ना मी या भूमिकेत सध्या की मी राजकारणात नाही त्यामुळे मी समाजाला सांगितलं तुम्ही कोणाला मदत करा कोणाला सहकार्य करा पण सगळ्या स्वराच्या आंबोल बजाच्या बाजून जो असेल जो मराठा आणि कुंदी एकच या कायद्याच्या बाजूनं असेल त्याला यावेळेस मराठ्यांनी सहकार्य करा पाडण्यासुद्धा मराठ्यांचा खूप मोठा विजय उभा तर राहावा असं काही नाही पाडण्यासुद्धा लय मोठा विजय इतका पाडा एखाद्याला पाच कडे आता उभा नाही राहायला पाहिजे आणि असं जर खडसाळपणा कोणी करत असला मुद्दा त्याला तर लय लवकर पाडा या बातम्या पसर माराव सोडू नका मी मराठ्यांची यांची काय असते ना हे तुम्हाला विधानसभेला काच का ना ना मी आता नाही या निवडणुकीत रच मराठा समाजाची मी समाज एक करायचा आणि मीच मातीत मी सळायचा त्यामुळे यावेळेस आपल्याला उमेदवार उभा करायची नव्हती आपल्याकडे वेळ कमी होता हे मोठी निवडणूक असती आपल्याला ते करायचं होतं की आता नको म्हणून आपण समाजाला स्पष्ट सांगितलं होतं म्हणून मी सविस्तर बोलायला लागलो आज तुमच्या आपल्या याच्या माध्यमातून हे सगळे बांधव इथं आपले मोबाईलवर लाईव्ह करतायत त्यांच्या माध्यमातून मी सविस्तर बोलायला लागलो आणि सविस्तर बोलल्यामुळे तुमच्या लक्ष देईन एखाद्या काटछाट होती दुसरीकडे बोलल्यावर म्हणून सविस्तर बोलायला लागलं दुसरीकडे काठसाठ करते आर्जा नाही नेता पिजायच म्हणून सविस्तर बोलायला लागलो पुन्हा एकदा सांगतो भ्रम निर्माण करू नका करणाऱ्या करणाऱ्याचे नाव येणारे पुढं चालून तुझ्या नेत्याला बी गरज आहे कुठं चालून तुलाही गरज आहे जर असलेल्या काड्या करशील कसला एखादा भगार नेता निवडून आणण्यासाठी माझ्या समाजात काही सम्रसिरशील तर तुला सुद्धा पुढं मराठ्यांच्या दारात जायचंय तुला जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे तू सरपंच आहे तो हा नेता येणार आहे पुन्हा आमदार केला गेला त्याला त्यामुळं खोटे संभ्रम निर्माण करू नका नाटक पसरू नका मूठ मी उघडली काय केली हे तुम्हाला विधानसभेला सांगतो मी काय म्हणलोय त्या हसण्यावर आपल्या ग्रामीण भागात सहज म्हणलं जात एखाद्याला जाणून बुजून म्हणलं जाते हा ते होय महाविकास आघाडी बी युव यू, महायुती बी सारखेच येते हे है बोललं जात किंवा आपण म्हणतो ते दोघं खूप चांगले आहेत याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की महायुतीनं सुद्धा महाविकास आघाडीनं सुद्धा हे दोन्ही आम्हाला सारखेच येत याचा अर्थ असा आहे की दोन्हीनं आमचं वाटोळ केलेलं आहे एकाने आमचं कल्याण केले नाही यातले सत्तर वर्ष झालं माझ्या गोरगरीब करोड आम्हाला त्यांच्या एकाच वाटोळ आमच्या लेकर लेकरांचा रक्त पेरे ले आमच्या लोकांच्या जीवार मोरे ते सगळे ते आमदार मंत्री खासदार आणि आमच्याच लोकांना खोटे गुन्हा दाखल करायला दा कर लागले हल्ले करते सगळेच सत्तर वर्षाचा अन्याय आणण्याच सहन करतोय महाविकास आघाडी चांगली नाहीये आणि महायुती चांगली नाहीये हे दोन्ही सारखेच आहेत त्यांनी आमचं पुरं उभं वाटलं केलेलं आहे म्हणून माझा समाज एक झालाय आम्ही लढून लढून आम्ही लढून लढून हे समाजाला मिळवून दे आम्ही रक्त झालंय आजही मी में। में ले ले। काला सुस्त झालोय मला माझं शरीर उपोषणामुळे साथ देत नाही आणि मी समाजाशी कधीच खोटं बोलत नाही कारण मी समाजाला मायबाप मानले त्या समाजाला नाही खोटं बोलत मी कधी आणि इथून पुढच्या आहे मी माझ्या समाजाच्याच बाजून राहणार आहे मी कोणाची स्तुती नाही करणार ना महायुतीची नाही करणार ना महाविकास आघाडीची आणि मी माझ्या मराठा समाजाला या सहा महिन्यात कधीच म्हणलो नाही कि मग मतदान करा का महाविकास आघाडीला करा हे दोन्ही सारखेच आहेत फक्त मी यावेळेस एवढंच सांगितलं की आपण निवडणुकीत नसल्यामुळं तुम्हाला पर्याय नाही माझ्या मराठा समाजाला पर्याय नाही मतदान करायला तर मग तुमच्या बा तुमच्या अंगावरती ही निवडणूक सोडून दिली तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी सोडून दिली तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा ज्याला पाडायचं त्याला पाडा पण सगळ्या सयांच्या अंमलबाजावच्या बाजूला जो असेल मराठा आणि कुंडी एकच हे या कायद्याच्या बाजूला जो असेल त्याला तुम्ही सहकार्य करा पण मताचे ताकद दाखवा तुमची एकजुटीची मराठ्यांची भीती पण मराठ्यांच्या मताची भीती नाही यावेळेस इतकं ताकदे न पाडा त्याचं पाच पिढ्या तरी कवाच बांना राहिलं पाहिजे इतक्या मराठीच्या मताची भीती वाटली मी तेल ते समाजाचं लेकर मोठे व्हावेत म्हणून आणि मी असं म्हणाल का महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही सारखे त्यांना मतदान करा आणि दोन्ही चांगले आहेत आणि दोन्हीला कसं काय करा म्हणाल समाजाने दोन्हीला कसं काय करायचं मग या काला तरी म्हणून बाबी म्हणायचं तर याला कर नाहीत याला कर दोन्ही सारखे चांगले आहेत महायुती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली आहे दोन्ही सारखेच आहेत मग देन। मराठी नेमकं देन कोणाला करा दोन्ही चांगले म्हणलं ते म्हणण्याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही सारखेच आहेत या दोघांनी आमचं वाटोळ केलं त्याचा अर्थ असा आहे मी मूठ खोलली खोलणार हे थोडे दिवस म्हणा तुम्ही तुम्हाला कळलं मराठ्यांची मूठ काय असते मी नाही याच्यात म्हणून तुम्ही काय करायला वेळ मिळाला तुम्हाला खोटा प्रचार पसरला तुम्हाला वेळ मिळाला कुणी म्हणत पाटला मी कावा सांगितलाय मला उभारायला सांगितलंय कुणी म्हणतं पाटलाचा मला पाठिंबा आहे अरे माझ्या समाजाचं कमून वापर करून त्याचा वाटोळा करता तुम्ही तो ताकतेवर उभारा सांगितलंय कोणाला उभारायचे अधिकारी तुम्ही तुमचे राहा पण समाजाचं आंदोलनाचा फायदा घेऊ नका समाजाचं वाटो होईल तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एकटं सुधारता तुम्ही खासदार होता नाही तर पडता तुमच्यासाठी माझ्या मोठ्या करून बदल आणल्याचा तिथे वाटोळा करता तुम्ही तुमच्या ताकतेवर लढा निवडून या पडा आम्हाला काय घेणे उघड चांगल्या करून पडा तिकडे नाही तर निवडून या आम्हाला काय दिले नाही मला विनाकारण त्रास देऊ नका कारण मला बोलता येत नाही मला तुमचितकाय मी आजारी मला त्रास आहे खूप माझं शरीर या उपोषणामुळे मला नाही साथ देत तरी मी मराठी घेत नाही रोज माझ्या मराठ्यांच्या समाजाच्या दारात मी आशीर्वाद घ्यायला जातो समाजाला जागृत करतोय आपल्या सगळ्या सोयीच्या अंमलबाजून आचारसंहिता मिळाल्यावर करायची नारायणगडाचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे आठ जीवचा हे सांगतोय मी मी प्रामाणिकपणाने सगळ्याला सांगितलंय त्यामुळं मी असलं काहीतरी हे करायचं ते बोलण्याचा अर्थ ते महाविकास महायुती आणि महाविकास आघाडी चांगले आहेत आणि आपल्यासाठी सारखेच येत म्हणण्याचा उद्देश असा आहे की ते हसत म्हणलं जातं माणूस लय चांगले ठरवते दोन्ही मी लय खास मुख्य घ्यायला लगेच येत ते शबासकी दिली पाहिजे त्यांना ते म्हणण्याचा अर्थ आहे त्याचा अर्थ लगेच जोडून टाकला मी काय म्हणलो महायुती आणि महाविकास आघाडी चांगली आहे त्यांना मतदान करा काय तुम्ही बर झाला राजकीय स्वार्थासाठी काय संभ्रम पसरायला लागला आता मराठी एवढा या तुम्ही किती लिहिलं तर त्या सम्रम पसरत नाही त्याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की दोन्ही आमचं वाटलं गेलेले सत्तर वर्षापूर्वी चाळीस पंचाळीस उडत काय दिलं ते त्या आघाड्या का फगड्या हे काय दिलं सात महिने झालं माझा माझ्या सांगत करोड रस्त्यावर आई भिन रस्ते उरतोडलं सरकारला लाज वाटायला पाहिजे आपल्या राज्यातल्या आई भेन रस्त्यावर पाच पाच वर्ष उन्हात आणत बिगरचे आपलं जे आरक्षण मागत येईन ते की लाज वाटायला पाहिजे लावलं त्यांचा अपमान येऊ मैला तडी पार करायला लागली ती हल्ले करायला लागले पहिले तसले त्यांनी होत सोळा सतरा टक्के अर्थ आमचं ते घालून बसले त्यानंतर कोणचं काय केलं हे फक्त यावेळेस नसल्यामुळं हे संभ्रम पसरायला लागले मी कोणाला चांगलं म्हणतोय कोणाला वाईट म्हणतोय असं बोलून दाखवायचं त्यांना फक्त त्यांना त्यांची संभ्रम करून बाजू मारून द्यायची मराठ्यांना पुन्हा एकदा स्पष्टपणा सांगतो यावेळेस माझा राजकीय मार्ग नसल्यामुळे मी यावेळेस नाही त्यामुळे मी तुम्हाला कोणतंच मार्गदर्शन करू शकणार एक दुसरं मी कुठलाही अपक्ष उभा केलेला नाही मी कोणाला पाठिंबा दिलेला नाही कोणी गरीमेकाव्याने उभा केलं म्हणत असं गनीमेकावे गनी प्रयोग करत नाही मी जे भाषणात बोलतो ते जीवनात माझ्या जनरल मी ठेवतो जीवनात सुद्धा जनरल भाषणात एक बोलतो घरी बसलेले बोलतो असं मी कधीच करत त्यामुळे कोणाला पाठिंबा द्या ना महाविकास नाही पाठिंबा दिला आहे ना महा द्या यावेळी स्पष्टपणा सांगतो मी समाजाच्या जीवावरती निवडणूक सोडून दिलेली तुम्ही कोणालाही मतदान करा मला देणं घेणं नाही कोणालाही फक्त तुमच्या लेकराच्या बाजूने असला पाहिजे कारण मी तुमच्या लेकराच्या बाजूने तुमचे लेकर मोठे व्हायचे म्हणून तुमच्या लेकराच्या लेकरा बाजून तो असला पाहिजे सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुंभी एकच एका कायद्याच्या बाजूने असला पाहिजे तो बोलला पाहिजे नंतर त्याला तुम्ही सहकार्य करा आता मग तुम्हाला कोणाला तरी करा लागणार फक्त काहीतरी आठ घालायची मग करायचं मोकळ कोणालाही आता साथ द्यायची नाही अजिबात मोठं करायचं नाही आता पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय हो बाचरावास काय पाडण्यात लय मोठा विजय ज्याला पाडायचं त्याला पाडा ना पाडा मताची भीती वाटली पाहिजे मूठ उघडी तुम्हाला मराठ्याचे मूठ काय असते ना तुम्हाला विधानसभे मराठी मुखत त्याच्यात मैदानात मी माझ्या समाजसेवक स्वतः आहे मी राजकारणात नाही जाता मी उभारणार पण माझा समाज मी देणारा आहे आणि माझ्या समाजावर कुणीही अन्याय केल्याला मी सहन करणार मराठ्यांना अजिबात कोणाला घाबरायची गरज नाही कोणालाच पाहायला वाजत नाही माझ्या मराठी कोणाच्या पाय पडायची गरज नाही कोणाचा पाय घालून घ्यायचा खंबीर तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहा मी तुमच्या पाठीशी अजिबात अन्याय सहन करत नाही मी समजणार अन्याय होऊ दे मी जवळ जीवन देतो अन्याय नाही होऊ दे हे संभ्रम पसरत तुम्ही नाकार कोणीही संभ्रमात राहू नका तुम्हाला जे करायचं ते करा फक्त तुमच्या लेकराच्या सगळ्या सोयाचा अंमलबाजून आखला पाहिजे पहिल्यापासून माझं हेच म्हणणं आहे आत्ता आणि त्याने ज्या बातम्या लिहिल्यात त्याचा अर्थ त्योच होतो त्याचा पण अर्थ तेवढच होतो महायुती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच ही जी बातमी लावली त्याचा अर्थ त्योच होतो हे दोन्ही आम्हाला सारखेच येत दोघांनी आमचा कार्यक्रम केलाय दोघांनी आमचं केलंय केले आहे आमच्या पोराच्या मुर्दे पाडण्याचं काम या दोघांनी केलंय त्याचा पण अर्थ केवशी फक्त व्हायरल करणारे त्याचा अर्थाचा गैर अर्थ करून वेगळी बातमी पसरायला लागली कुठं मुठं उघडी नाही झाकली नाही झाकली की उघडी तुम्हाला विधानसभेत सांगतो का ठेवतो मायाच त्यासाठी तुम्ही कुठं जात नाहीत माया समाजाचं मी आहे तो वाटोळ होऊन जाणार माझी तब्येत सुद्धा आता बरी आहे तर असं आहे मी आता ॲडमिट आहे संभाजीनगरला तब्येत बरी आहे त्रास सुरू आहे आणखी पण बरी आहे आता उपचार सारखे सुरू आहेत कालपासून सारख्या सलायन बंद आहेत एक अर्धा घंटा सुद्धा सलायन बंद नाही आहे गोळ्या औषध बंद नाही सगळं सुरू आहे माझं शरीर उपोषणामुळे मायबाप मराठ्यांना मला नाही साधे मला इतका त्रास होतोय कधी माझं अंग गाठ पडतंय तर कधी गरम होतो पण मी चेहऱ्यावर माझ्या कधी शिव देत नाही मला किती त्रास आहे माझ्या समाजाला ते वाईट वाटेल म्हणून मी माझ्या चेहऱ्यावरती दिसू देत नाही हडकं पण दुखते पायाचे दुखतेत मांड्याचे दुखतेत कधी कधी रात्री अचानक माझी शिर पण पायाचे ताकती माझं पूर्ण अंग दुखत तरीही मी समाजसाठी रात्रंदिवस बाहेर मी मरायला भेट नाही आणि मी कोणाची स्तुती करायला मोकळा नाही त्याच्यासाठी मी जीवची बाजी लोन लागलेलो नाही दोन वेळेस मरणाच्या दाडातून बाहेर आणले या असले यांच्या उमेदवाराच्या भीमेदवाराच्या यांच्या स्तुती करायसाठी या आंदोलन गांधी केले मी माझ्या जातीची स्तुती करतो माझ्या जातीच्या अंगावर आलेलं संकट मी जिल्हो मी जीवंत तुम्हाला समाजाची जागा पाठका नाही करणार यांनी मला हजारो करोड रुपये जरी दिले तरी मी तुमच्याशी गादर करू शकते त्याचा ठुकरून लावतोय मला गरज नाही कशी कोणी का दिले मला उद्या सकाळी मी म्हणलं कुणी तुम्हाला एखादा मंत्री करतो उद्या सकाळी तुमचा दारात दिवस तरी मी त्याच्यावर लात मारतो मला गरज नाही माझ्या समाजामुळे मी तुमचे सगळे संकट झालाय निभाय त्या उपोषणामुळे माझं शरीर मला साथ देत नाहीये तरी मी लढत राहतो या सगळ्या बातम्या पसरायला लागली त्याचा अर्थच असा होता की पुन्हा सांगतो महा युती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखीच याचा अर्थ पुढे असा होता की हे सारखेच हे तिने दोघांनी आमच्या वटवळ केले त्याचा अर्थ असा पण त्याचा अर्थ दुसरे जोडले मूठ झाकलेली अहो वडील विधानसभेत दाखव तुम्हाला पाठव मराठा जर मी नाही देणारा बनविला तर नाव बदलून ठेवा मराठा मुस्लिम दलित बारा ते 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 थो बोल एकत्र आले ना त्याचा सुपडा साफच केला म्हणून समजायचं नुसतं ब्याण्णव ते त्र्याण्णव मदारसंघात माझ्या एकट्या मायबाप मराठीचं वर्षी सगळे झालं मला हे कदाचित त्या टायमाला आता माझं तोंड थोडं कोरडं पडायला लागले कारण मी जास्त नाही बोलत जय शिवराय जय शिवराय धन्यवाद जय शिवराय